नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत, हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांचा हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. दीप अमावस्या म्हणजेच आषाढी अमावस्या होय. तर या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी केली जाते. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व दिलं जातं. येत्या 24 जुलै 2025 वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी अमावस्या, जिला आपण दीप अमावस्या या नावाने सुद्धा ओळखतो. आपल्या घरात असलेले सर्व दिवे या दिवशी घासून पुसून लख उजळून घेतले जातात आणि दिव्यांप्रती असलेली कृतज्ञता या दिवशी आपण व्यक्त करत असतो. कारण दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे आणि दिवा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराट घेऊन येतो आणि हा दिवा देवत्वाचं देखील प्रतिनिधित्व करत असतो. म्हणूनच आपल्याला दीपपूजन हे आवर्जून करायचं असतं. तर आजच्या या व्हिडिओमध्ये दीप अमावस्या जी आहे तर ती कशा प्रकारे साजरी करावी, दीपपूजन अगदी साध्या पद्धतीने कसं करावं आणि कोणती एक अशी आरती आहे जी केल्याशिवाय आपलं दीपपूजन पूर्ण होणार नाही. दीपनामावली सुद्धा या दिवशी पठण करायची असते, म्हणजेच दिव्यांची विविध नावं घ्यायची आहेत जेणेकरून आपलं दीपपूजन जे आहे तर ते पूर्ण होईल. आणि कणकेचे दिवे तयार करून आपल्या मुलांचं औक्षण देखील कसं करायचं असतं तर ही सगळी माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण दीपपूजन कसं करायचं ही माहिती पाहूयात. तर सर्वप्रथम आपल्याला देवघराच्या बाजूची एखादी जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यावरती एखादं लाल रंगाचं वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं आहे आणि त्यावरती आपल्याला दीपपूजन करायचं आहे. आता दिवे आपल्याला असे डायरेक्ट ठेवायचे नाही, तर दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. तर दिव्यांना आसन देण्यासाठी आपल्याला अक्षदा घ्यायच्या आहेत आणि या अक्षदांचं आसन आपल्याला दिव्यांना द्यायचं आहे. तर जेवढे दिवे आपल्या घरामध्ये असतील तेवढे दिवे घ्यायचे आहे. तर आपल्या घरातला एक आणि एक दिवा या दिवशी स्वच्छ केलाच गेला पाहिजे आणि त्या दिव्याचं पूजन जे आहे तर ते केलं गेलं पाहिजे.
तर आपल्याला दीप अमावस्येच्या दिवशी प्रत्येक दिव्याचा, आपल्या घरातले जेवढे दिवे आहेत तर ते सगळ्या दिव्यांचं पूजन जे आहे तर ते करायचं असतं। तर या दिव्यांना आपण तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि हे जे दिवे तुम्हाला दिसत आहेत स्क्रीनवरती, तर या सगळ्या दिव्यांच्या खाली मी तांदळाचं आसन दिलेलं आहे। तर आपल्या घरामध्ये जे तांब्या पितळेचे किंवा चांदीचे जे काही दिवे असतील तर ते आपल्याला पूजेमध्ये घ्यायचेच आहेत। तर या पूजेमध्ये आपल्याला मातीची पणती सुद्धा पूजायची आहे, कारण मातीची पणती जी आहे तर ती देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे आणि मातीच्या पणतीच्या पूजेशिवाय हे दीपपूजन अपूर्ण आहे, म्हणून मातीची पणती सुद्धा या पूजेमध्ये आपल्याला ठेवायची आहे। तर अशा पद्धतीने आपल्याला पूजा मांडणी वगैरे करायची आहे। सगळे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत। दीपपूजनाच्या दिवशी आपण दिवे लख्ख उजळून घेतलेले असतात। आता दिवे आपण या दिवशी वापरले तर दुसऱ्या दिवशी ते दिवे जेव्हा शांत होतील तेव्हा ते परत घासायला टाकायचे आणि वापरायचे असतात। असं नाही की तुम्ही दिवे ठेवले आणि त्यांची तशीच पूजा केली, तर असं आपल्याला अजिबात करायचं नाही। दिवे आपल्याला सगळे लावून घ्यायचे आहेत, प्रज्वलित करायचे आहेत आणि नंतरच त्याचं पूजन आपल्याला करायचं आहे। दिव्यांचं पूजन करण्यासाठी दिव्यांना आपल्याला गंध, कुंकू, अक्षदा अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे। तर तुम्हाला गंध, अष्टगंधक सुद्धा तुम्ही लावू शकता किंवा तुम्ही चंदन सुद्धा दिव्यांना लावू शकता। तर ते सगळं तुम्हाला दिव्यांना लावून घ्यायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे आणि दिव्यांप्रती असलेली कृतज्ञता आपल्याला व्यक्त करायची आहे। मनोभावे अगदी शांत चित्ताने आपल्याला पूजन करायचं आहे आणि दिवा जो आहे तर त्याच्याकरता बघा किती सुंदर असं वातावरण दिसत आहे। तर ते हळदी कुंकू अक्षता अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला दिव्यांना फुलं वगैरे अर्पण करायचे आहेत। तर जी फुलं तुम्ही घरामध्ये असतील किंवा विकत आणलेली असतील तर ती फुलं तुम्हाला सर्व दिव्यांना अर्पण करायची आहेत आणि फुलांनी तुम्हाला दिव्यांना सजवायचं आहे। सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जी दीपपूजनामध्ये आपल्याला लागतेच तर तो म्हणजे आघाडा। तर आघाडा जो आहे तर तो या दीपपूजेसाठी लागतोच आपल्याला। तर दिव्यांची पूजा जी आहे तर ती आघाड्याशिवाय पूर्ण होत नाही। आता हा जो आघाडा तुम्हाला कमी मिळाला असेल किंवा एकाच दिव्याला तुम्ही अर्पण केला तरीही चालेल, सगळ्या दिव्यांना अर्पण करण्याची गरज नाही। भरपूर जर तुम्हाला आघाडा मिळाला तर सगळ्या दिव्यांना तुम्ही आघाडा अर्पण करायचा आहे। तर अशा पद्धतीने आपली जी पूजा आहे तर ती अगदी साध्या सोप्या पद्धतीने होते। पण आता असं पूजन झाल्यानंतर आपल्याला अजून एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आपल्या घरातील मुलांचं औक्षण करायचं आहे आणि दिव्यांची तर आपल्याला एक आरती करायची आहे, दीपनामावली देखील आपल्याला पठण करायचे आहे, तरच आपल्या दिव्यांचं पूजन जे आहे तर ते पूर्ण होतं। असं आपण पूजन केलेलं आहे, धूप ओवाळून घ्यायचं आहे, आपल्या दिव्यांची आरती देखील आपल्याला करायची आहे, पण त्यापूर्वी आपल्याला दिव्यांना नैवेद्य दाखवायचा आहे। तर नैवेद्य म्हणून तुम्ही लाह्याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही दुधाचा नैवेद्य सुद्धा दिव्यांना अर्पण करू शकता आणि कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य अर्पण केला जातो। आणि या कणकेच्या दिव्यांनी आपल्याला दिव्यांची एक अतिशय महत्त्वाची आरती सुद्धा करायची आहे।
या अमावस्या तिथीला पितरांचे स्मरण करून पितरांसाठी दिवा लावला जातो। प्रत्येक अमावस्येचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे, त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्याच्या पूजनाचं महत्त्व आहे। ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची जणू तयारीच असते। तर अशा उत्सव प्रसंगी कणकेचे दिवे देखील आपल्याला तयार करायचे असतात आणि आता पितरांच्या स्मरणार्थ सुद्धा आपल्याला एक दिवा लावायचा असतो। त्यासाठी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा तुम्हाला करून तो दक्षिण दिशेला लावला जातो। तर हा दिवा दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो। दीप अमावस्येनिमित्त या दिव्यांची पूजा करून तो एक दिवा दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांची प्रकाशाची वाट दर्शवली जाते। तसेच किडामुंगीच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात। हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूप आहे। दिव्याची आरती करण्यासाठी आपल्याला थोडीशी कणिक घ्यायची आहे। त्यामध्ये गुळाचं पाणी घालून 5, 7 किंवा 9 किंवा 11 या संख्येमध्ये कणकेचे दिवे तयार करायचे आहेत आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप म्हणजे घालायचं आहे, म्हणजे फुलवाती घालायच्या आहेत। आणि हे जे दिवे आपण घेतलेले आहेत तर ते दीपपूजन केलेलं आहे, तिथे हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत आणि या कणकेच्या दिव्याने आपल्याला आपल्या घरातील दिव्यांची आरती करायची असते। आता ही आरती केल्याशिवाय आपले दीपपूजन जे आहे तर ते पूर्ण होत नाही आणि त्यामुळे आपल्याला ही आरती जी आहे तर ती तुम्हाला म्हणायची आहे। आरती मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन चेक करू शकता आणि ती आरती म्हणू शकता। तर अशा पद्धतीने तुम्हाला दिव्यांची आरती सुद्धा करायची आहे, पण त्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गणपती बाप्पांची आरती घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला दिव्यांची आरती म्हणायची आहे। तसंच दीपनामावली सुद्धा आपल्याला या दिवशी पठण करायची असते, म्हणजे दिव्यांची या दिवशी विविध नावं आहेत तर ती घेतली जातात, तर दीपनामावली देखील तुम्हाला म्हणायची आहे, तर ती सुद्धा तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली देत आहे, तर ती तुम्ही पाहून म्हणू शकता। आणि त्यानंतर मोबाईलमध्ये सुद्धा दिव्यांची नामावली जी आहे तर ती तुम्ही ऐकू शकता किंवा त्याचं पठण करू शकता। असं केल्यामुळे तुमचं दीपपूजन जे आहे तर ते पूर्ण होतं। ओम तेजोमयाय नमः, ओम दीपराजाय नमः, ओम ज्योतिर्धराय नमः, ओम चैतन्यराजाय नमः या सगळ्या दिव्यांच्या नावाचा उच्चार तुम्हाला करायचा आहे आणि असं केल्यामुळे आपलं दीपपूजन जे आहे तर ते पूर्ण होतं। आता ही अशा प्रकारे आपण दीपपूजा केलेली आहे. तर ही दीपपूजा आहे जी किंवा दिव्यांची पूजा जी आहे तर ती सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करावी, कारण दिवे लागण्याची जी वेळ असते तर ती लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. अमावस्येचा दिवस हा सुद्धा देवी लक्ष्मीला समर्पित असतो. दिवाळीचे लक्ष्मीपूजन देखील अमावस्येच्या दिवशी आपण करत असतो, त्यामुळे शक्य असेल तर संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करावी. सकाळी केली तरी चालते, पण संध्याकाळी करणं हे अतिशय शुभ मानलं जातं. तर अशा पद्धतीने पूजा करून सांगितलेली आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि आरती करून झाल्यानंतर त्याच दिव्यांनी आपल्या घरातील मुलांची किंवा मुलींचं प्रत्येकाचं आपल्याला औक्षण करून घ्यायचं आहे. याच दिव्यांनी म्हणजे कणकेच्या दिव्यांनीच आपल्याला ओवाळायचं आहे. असं केल्यामुळे त्यांना दीर्घायुष्य लाभतं आणि त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी भरभराट येते. जी काही इडापिडा त्यांच्या मागे आहे तर ती दूर होण्यासाठी मदत होते. दीप अमावस्येच्या दिवशी या काही गोष्टी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. आता तुमची मुलं जर बाहेरगावी असतील तर मुलांना तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता किंवा तुम्ही मुलांचा फोटो वगैरे असेल तर फोटोवरनं सुद्धा हे दिवे ओवाळून घेऊ शकता.
कारण दीप अमावस्या ही वर्षातनं एकदाच येणारी अमावस्या आहे आणि या अमावस्येचं विशेष महत्त्व आहे. जर तुम्ही सकाळी अशा पद्धतीने पूजा करणार असाल तर संध्याकाळी मात्र तुम्हाला पितरांच्या स्मरणार्थ कणकेचा दिवा लावायचा आहे. थोडीशी कणिक घ्यायची आहे, त्यामध्ये मीठ घालायचं नाही आणि ती कणिक मळून त्याचा एक दिवा तयार करायचा आहे आणि त्या दिव्याला सुद्धा थोडासा तांदळाचा आसन द्यायचा आहे आणि तो दिवा तुमच्या घरामध्ये दक्षिण भागात लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो दिवा जो आहे तर तो एखाद्या झाडाखाली तुम्ही नेऊन टाकू शकता, जेणेकरून तिथे येणारे किडे, कीटक, मुंग्या वगैरे तो दिवा खाऊन घेतील. पितरांच्या स्मरणार्थ हा दिवा आपण प्रज्वलित केल्यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते तृप्त होतात आणि दीपपूजन तसेच पितरांचे स्मरण हे दोन्ही हेतू आपले दीप अमावस्येच्या दिवशी साध्य होतात. आता दिवे किती वेळ सुरू ठेवायचे आहे तर जोपर्यंत त्यामध्ये असलेलं तेल आहे तोपर्यंत हे दिवे सुरू राहतील, त्यानंतर ते आपोआप शांत होतील. पण तुम्हाला फुंकर मारून वगैरे दिवे अजिबात विझवायचे नाहीत. तुम्हाला जर असं वाटलं की पुढेही म्हणजे सकाळपर्यंत हे दिवे सुरू राहावेत तर त्यामध्ये पुरेसं तेल किंवा तूप तुम्ही घालू शकता. तर आणि अशा पद्धतीने दीप अमावस्येची जी पूजा आहे तर ती तुम्हाला करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला दीपपूजन करायचं आहे. दीपपूजनासाठी आपण जे कणकेचे दिवे तयार केलेले आहेत त्याच दिव्यांनी आपल्याला आपल्या घरातील मुलांना सुद्धा ओवाळायचं आहे. तर या पूजेच्या बाजूलाच तुम्ही एखादा पाट किंवा चौरंग ठेवून मुलांचं औक्षण करू शकता किंवा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये वगैरे सुद्धा त्यांचं औक्षण हे करू शकता. तर ते जे दिवे आहेत तर ते घेतल्यानंतर काय करायचं आहे, सर्वप्रथम मुलांच्या कपाळी गंध अक्षदा लावायचा आहे, सुपारी आणि सोन्याने सुद्धा त्यांना ओवाळून घ्यायचं आहे आणि त्या दिव्यांनी मुलांना 5 वेळेला ओवाळायचं आहे. आता त्या कणकेच्या दिव्याचं नंतर काय करायचं तर दुसऱ्या दिवशी जे कणकेचे दिवे आहेत ना तर ते तुम्ही गाईला खायला घालू शकता. जर गाय आसपास नसेल तर एखाद्या झाडाखाली ते दिवे तुम्हाला नेऊन ठेवायचे आहेत, पण अशा ठिकाणी ठेवू नका जिथून ते कोणाकडनं ओलांडून जातील. झाडाखाली ठेवल्यामुळे तिथे कीटक, मुंग्या किंवा किडे वगैरे जे असतील तर ते खाऊन घेतीलच. आणि अशा पद्धतीने तुम्हाला दीपपूजन जे आहे तर ते साध्या सोप्या पद्धतीने करायचं आहे आणि दुधाचा नैवेद्य किंवा लाह्याचा नैवेद्य आपण दीपपूजनासाठी ठेवणार आहोत तर तो नैवेद्य तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून ग्रहण करायचा आहे. आणि दुसऱ्या दिवशी हे जे दिवे आहेत तर ते तुम्हाला परत घासायला टाकायचे आहेत. तुम्ही श्रावणासाठी मग हे दिवे जे आहेत तर ते श्रावणामध्ये अनेक सणवार व्रतवैकल्य असतात तर त्यासाठी हे दिवे आपण तयार करत असतो आणि या दिव्यांप्रती असलेली कृतज्ञता दीपपूजनाच्या निमित्ताने आपण व्यक्त करत असतो. तर अतिशय छोट्याशा माहितीसह आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.